नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला ज्वारीची भाकरी थापून बनवून दाखवणार आहे. आता काहींना येत नसेल तर काहींना येतही असेल. आता इथे बघा, गॅसवरती एक पातेलं गरम करायला ठेवलेले, त्याच्यामध्ये एक वाटी आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये आणि मोठी उकळी आणून घ्यायची आपल्याला. मिठामुळे भाकरीला खूप छान चव लागते, मीठ नक्की घाला. एक वाटी पाण्यासाठी एकच वाटी आपल्याला ज्वारीचं पीठ घालायचं आहे. खूप छान आणि परफेक्ट हे प्रमाण आहे पिठाचं आणि पाण्याचं. आता ज्या मुली नवीन शिकताय, भाकर जमत नाही, तर तुम्ही ही पद्धत नक्की वापरून बघा. गॅस आपल्याला एकदम मीडियम ठेवायचा आहे. आता इथे लाटणं घेतलेलं आहे आणि आपल्याला आता लाटण्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही चमचा घेतला तरी पण चालेल. आता आपण इथे गॅस बंद करू आणि आपण 5 ते 10 मिनिटासाठी पीठ झाकून ठेवू. 10 मिनिटं झालेले, पीठ पण आपलं छान फुलून वरती आलेले बघा, म्हणजे पीठ आहे ना छान फुलतं असं झाकून ठेवल्यानंतर. आता ताटामध्ये आपण हे सर्व पीठ काढून घेऊ. पीठ थोडंसं कोमट झालेलं आहे, हात लावू शकते मी. आता आपल्याला इथे पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि आपल्याला पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. आता पीठ आहे ना हाताला लागायला लागले की थोडंसं परत पाण्याचा हात लावायचा आणि परत पीठ आपल्याला मळून घ्यायचं. आपल्याला जास्त पाणी नाही घालायचं, फक्त आपल्याला हात असा ओला करून घ्यायचा. आता तुम्ही जेवढं पीठ हे छान असं मळून घ्याल, रगडून घ्याल हाताने, तेवढी आपली भाकर खूप छान होते, नरम होते आणि भाकर पण छान अशी फुगते. आता समजा बघा ताटाला असं पीठ खाली लागतं, ओलं पीठ, तर थोडंसं त्याच्यावरती कोरडं पीठ टाकून घ्यायचं आणि हाताने असं ते ओलं पीठ काढून घ्यायचं, लगेच निघतं. म्हणजे आपलं ताट आहे ना जास्त भरल्या जात नाही. हे बघा या पद्धतीने, म्हणजे आपल्याला भाकर थापायला पण फिरते पण चांगली, नाही तर मग खाली जर ओलं पीठ लागलेलं असलं ना भाकर फिरत नाही आपली व्यवस्थित. आता ह्या पिठाच्या मी 2 भाकरी बनवून घेणार आहे. आता इथे पाण्याचा हात, हे बघा दोन्ही हात ओले करून घेतले मी आणि मी माझी पद्धत तुम्हाला दाखवते.
इथे बघा छान आपण पाणी लावून घेतलेले. आता थोडंसं ताटावरती पीठ घालायचं आहे कोरडं. ही भाकर टाकून घ्यायची आणि दोन्ही हाताला थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे. एक हाताने गोल फिरवायचं आणि एक हाताने या कडेला असं हात असा उभा ठेवायचा, म्हणजे भाकर खूप छान अशी गोल येते. आता इथे बघा पीठ परत बाजूला गेलेलं ते सर्व एक ठिकाणी गोळा करून घ्यायचं आहे. थोडंसं परत कोरडं पीठ घातलेलं आहे आणि दोन्ही हाताला पण आपण थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं. आणि भाकर थापताना जास्त दाब नाही द्यायचा, हे पण लक्षात ठेवायचं, नाही तर भाकर अजिबात फिरणारच नाही. हलक्या हाताने आपल्याला भाकर थापायची आहे. आता भाकर बघा जेवढी आपण थापली तेवढी पातळ पण होते आणि जाड पाहिजे तर जाड पण ठेवू शकतो आपण. हे बघा तयार झालेली आहे आपली भाकर. हे बघा इथे आता गॅसवरती मी पहिलेच तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा एकदम छान आपला गरम पाहिजे. चला आपण आता तव्यावरती भाकर टाकूया. आता भाकर टाकल्या टाकल्या लगेच आपल्याला भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. आता भाकर टाकल्यानंतर भाकर जर थोडीशी गरम झाली तर आपल्याला पाणी लावता येत नाही, हाताला एकदम चटके बसतात. त्याच्यामुळं भाकर टाकली का लगेचच पाणी लावून घ्यायचं. आता पाणी लावल्यानंतर भाकर केव्हा उलटायची, याच्यावरचं पाणी सुकलं की लगेच भाकर उलटायची. बघा पाणी सुकलेलं आहे. आता इथे बघा भाकर मागच्या साईडनं होते तोपर्यंत आपण दुसरी भाकरी थापून घेऊ. परत आता थोडासा इथे मी हात ओला करून घेतलेला आहे, हे बघा, आणि हातावरतीच असं मी गोल करून घेते. आता परत ताटावरती थोडंसं पीठ घालायचं आणि ते दोन्ही हाताला चोळून घ्यायचं थोडंसं. हे बघा आता भाकर उचलून घेतली आणि बाजूचं पीठ सगळं गोळा करून घ्यायचं. आता इथे दोन्ही हात आपल्याला एकत्र करून भाकर थापायची. बघा आपली तव्यावरची भाकर पाठीमागच्या बाजूना शेकते तोपर्यंत आपली ही भाकरी पण थापून होते. हे बघा भाकरी थापताना ना मध्येच पातळ करायची नाही भाकर, नाही तर आपली भाकर अजिबात फुगत नाही. आता आपण ही भाकर बघू झाली का नाही पाठीमागून. हे बघा छान भाजलेली, उलटी करून घेतलेली मी आता.
इथे बघा भाकर फुगायला सुरुवात झालेली. आपण आता काय करू, एक कपडा घेऊ, रुमाल घेतलेला आहे आता इथे, आणि कडेला आपल्याला छान आहे ना अशी भाजून घ्यायची या पद्धतीने. थोडंसं प्रेस करायचं, जास्त पण नाही. हे बघा भाकरी करताना आपल्याला गॅस अजिबात छोटा करायचा नाही किंवा मीडियम करायचं नाही, गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे भाकरी कोणतीही करताना. बघू शकता इथे छान आपली भाकर पाठीमागूनही भाजून झालेली. आपण परत थोडीशी भाजून घेऊ. बघू शकता सुंदर आपली भाकरी भाजलेली आहे. हे बघा आपण आता काढून घेऊ. आता लगेच मी जी भाकर आपण थापली ती तव्यावर टाकून घेऊ. आता हिला लगेच आपण पाणी लावून घेऊ. गॅस मी मोठाच ठेवलेला आहे. चला आता इथे भाकरीचं पाणी सुकल्यानंतर आपल्याला उलटी करायची आहे. इथे बघा दुसरी भाकर ह्या पद्धतीने अशी मी भाजून घेते. भाकर अशी फुगलीच पाहिजे. इथे बघा दुसरी साईड छान अशी मी भाजून घेतलेली. बघू शकता सुंदर भाकर झालेली आपली.